नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेसंदर्भात आता आपण अपडेट घेऊन आलेलो आहोत. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करा. पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा लाभ एका कुटुंबात एकालाच देण्याच्या निकषामुळे 20व्या हप्त्याच्या तुलनेत 21व्या हप्तावेळी देण्यात येणाऱ्या लाभार्थ्यांचे तब्बल 2.5 लाख शेतकऱ्यांना वगळले आहे. केंद्र सरकारने यासाठी आधार प्राप्तिकर आणि शिधापत्रिका पोर्टलच्या आधारे या शेतकरी कुटुंबांची सदस्य संख्या आणि उत्पन्न तपासण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार ही घट दिसून येत असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. यापूर्वी 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी 91,91,000 शेतकऱ्यांना दिला होता, तर 21वा हप्ता बुधवारी दिनांक 19 नोव्हेंबर रोजी 90,41,000 शेतकऱ्यांना देण्यात येणार असल्याची माहिती आलेली आहे. या योजनेत त्रैमासिक हप्त्यात 6,000 रुपयांचा निधी दिला जातो. PM किसान योजनेत लाभार्थी कुटुंबाच्या व्याख्येप्रमाणे पती, पत्नी व त्यांची 18 वर्षाखालील मुले मिळून हा हप्ता आहे. मात्र काही कुटुंबांनी पती व पत्नी या दोघांनीही नोंदणी केली असल्याने अशा कुटुंबामध्ये जर दोघांच्याही नावे जमीन असेल तर पतीचा हप्ता बंद केला आहे तर पत्नीचा सुरू ठेवला आहे. केंद्र सरकारच्या या नवीन नियमामुळे 19व्या हप्त्याच्या तुलनेत 20व्या हप्त्याच्या वितरणावेळी राज्यातील 60,000 शेतकऱ्यांना वगळण्यात आले आहे. राज्यात 19व्या हप्त्यावेळी 92,89,000 शेतकऱ्यांना त्रैमासिक 6,000 रुपयांचा लाभ देण्यात आला होता, तर 20व्या हप्त्यावेळी ही संख्या 92,91,000 इतकी होती. शेतीची विक्री, कुटुंबाचे विभाजन यामुळे दर 3 महिन्यांनी प्रत्येक हप्त्यावेळी नवीन नोंदणी करणाऱ्यांना शेतकऱ्यांची संख्या वाढत असते. त्यानुसार 20व्या हप्त्यावेळी ही संख्या वाढलेली असली तरी केंद्र सरकारच्या या निकषामुळे या सुमारे 60,000 शेतकरी वगळण्यात आले होते. त्यामुळे प्रत्यक्ष वाढ केवळ 2,000 दिसून आली होती. राज्यातील 90,41,241 शेतकरी पात्र आहेत. या संख्येनुसार 1,808 कोटी 25 लाख रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे. मात्र 20व्या हप्त्याच्या तुलनेत या तब्बल 2,50,000 शेतकऱ्यांची घट झाली. नवीन नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची संख्या यात समाविष्ट नसल्याने निकषात न बसल्याने घट झालेल्या शेतकऱ्यांची संख्या याहून अधिक असण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने हा निकष तपासण्यासाठी आधार प्राप्तिकर आणि शिधापत्रिका पोर्टलचा आधार घेतला आहे. राज्य सरकारच्या कृषी विभागाकडून पात्र लाभार्थ्यांची यादी केंद्र सरकारकडे दिल्यानंतर त्यांची या पोर्टल आधारे पडताळणी केली जाते. त्यानंतर ती पुन्हा राज्य सरकारकडे भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे, बँक खाते आधार संलग्न करणे, eKYC प्रमाणीकरण करणे यासाठी परत पाठवली जाते. त्यानंतर हप्ता देताना केंद्र सरकारकडून अंतिम यादी जाहीर करण्यात येते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.